नमस्कार. गुढीपाडव्याच्या आणि नूतन मराठी वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चैत्र महिना लागलाय, वसंताची चाहूल लागली आहे. तर आज मी तुम्हाला कवयित्री शांता शेळके यांच्या कळ्यांचे दिवस फुलांच्या राती या पुस्तकातली एक कविता ऐकवते. कवितेचं नाव आहे वसंत रंगात न्हाला ग. वसंत रंगात न्हाला ग, वसंत अंगात आला ग. वसंत रंगात न्हाला ग, वसंत अंगात आला ग. पळस पांगारा शीतळ अंगारा लेऊन केशरी झाला ग, वसंत रंगात न्हाला ग. वसंत वनात भ्रमला ग, वसंत वनात भ्रमला ग, वसंत फुलात रमला ग. होऊन भुंगा घाली तो पिंगा, मादक मधुरस प्याला ग, वसंत रंगात न्हाला ग. वसंत भलत्या घाईत ग, वसंत भलत्या घाईत ग, घुसला आंब्याच्या राईत ग. कोयळ होऊन पंचम लावून बोलतो कुहू कुहू बोला ग, वसंत रंगात न्हाला ग. वसंत भवती फिरला ग, वसंत भवती फिरला ग, वसंत प्राणात भरला ग. पदर ओढीत लाडान वेढीत, पदर ओढीत लाडान वेढीत, साजण होऊन आला ग, वसंत रंगात न्हाला ग, वसंत अंगात आला ग. शांताबाईंची ही कविता आणि या कवितेचं माझं सादरीकरण कसं वाटलं हे माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या काव्यमाला या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.